नमस्कार, मी धन्यता सोनकांबळे. आपण पाहत आहात नागराज न्यूज. शिरूर अनंतपाळ तालुक्यातील काणेगाव येथील गुरुमाऊली बाल गणेश मंडळाचा डीजे मुक्त गणेश विसर्जन. लहान लहान बालकांनी दाखवून दिला संस्कृतीचा इतिहास. कोणतेही ध्वनी वाद्य न वापरता पारंपरिक हलगीचा वापर करून निर्माण केला वेगळा पॅटर्न. अगदी दहा बारा वर्षाच्या मुलांनी गुरुमाऊली बाल गणेश मंडळ स्थापन केले. गेली अकरा वर्षापासून सुरू असलेल्या या गावातील बालकांनी पारंपरिक वाद्य वाजवत गावातून श्रीचे वाजत गाजत विसर्जन केले. यावेळी अध्यक्ष माधव आट्टरगे, उपाध्यक्ष भैया सोलंकर यांनी खास निलंगा तालुक्यात प्रसिद्ध असलेल्या हलगी पथकाला पाचारण केले होते. यावेळी हलगी पथकाने आपल्या वेगवेगळ्या कलाकृती दाखवत गणेश भक्तांना आकर्षित केले. सातव्या दिवशी विसर्जित होणाऱ्या या गणेश मंडळातील लहान मुलांच्या प्रयत्नामुळे एकतर ध्वनी प्रदूषण कमी करण्याचा संदेश गेला, तर दुसरीकडे जुन्या पारंपरिक वाद्याला पुन्हा सुगीचे दिवस येण्याला या बाल गणेश मंडळाच्या माध्यमातून सुरू करण्यात आली. शिरूर अनंतपाळ तालुक्यातील काणेगाव येथील गुरुमाऊली बाल गणेश मंडळाचा खरोखरच आदर्श इतरांनी घ्यावा व यामुळे नागरिकांचे शारीरिक नुकसान होण्यापासून मदत झाली. यामुळे आज असे म्हणावे लागेल की खरंच गुरुमाऊलीचा आदर्श घेण्यासारखा आहे.